तरी सभागृहामध्ये Maharashtra ची अस्वस्थता आपण मांडणार आहोत.
आम्ही राज्यसभेच्या सभागृहात निश्चितपणे हा विषय पहिल्यांदा गेला, कारण आमचा 15 तारखेपासून साधारण अधिवेशन सुरू होणार आहे. राज्यसभेमध्ये हा निश्चितपणे विषय मांडणार आणि आम्ही राहुलजींनाही विनंती करणार की लोकसभेमधनं मांडून विरोधी पक्षनेता म्हणून हा विषय उचलून धरला पाहिजे, कारण आमच्या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या घटना वारंवार का घडतात ह्याचा कुठेतरी आपल्याला विचार केला पाहिजे.
ओके, आरोप होते किंवा ज्यांच्याकडून दबाव येतोय असा आरोप ताईंनी केला होता या आत्महत्या केलेल्या, त्याच पोलीस ठाण्याच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री गेले होते आणि ज्या खासदाराच्या PAवर दबाव टाकल्याचा आरोप आहे त्यांना क्लीन चिट देऊन टाकली भाजप खासदाराच्या.
भाजप खासदाराच्या
काय सांगाल याविषयी?
मला असं वाटतं की अशा पद्धतीने व्हायला नको होतं. त्याचमुळे मी जे म्हणलं की अधिकाऱ्यांचं एक नेक्सस बनलं आहे का काय, जसं टोळ्या होतात तसं टोळ्या काही बनल्यात का काय अशी शंका येते आणि अशा पद्धतीने झालं नाही पाहिजे. कुणालाही कुणीही पूर्ण चौकशी केल्याशिवाय असं क्लीन चिट देता कामा नये असं मला वाटतं.
ते गृह खातं कुठे अपयशी ठरते का? कारण की काल तुमच्याच या ठिकाणी हे आलं होतं, त्यांनी गृहमंत्री मागणी केली, राजीनाम्याची मागणी केली.
राजीनाम्याची मागणी केली होती प्रणितीताईंनी.
नाही, गृह खात्याच्या याच्यामध्ये कमी आहेच नाही. गृह खात्याची कमी आहे, आरोग्य खात्याची कमी आहे, त्यामुळे त्यांनी त्याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि SIT स्थापन केली की सगळी चौकशी बाहेर येईल, कॉल रेकॉर्ड बाहेर येईल, कुणी कुणाला फोन केला होता ते बाहेर येईल. तुम्ही एकतर पोस्टमार्टम करताना सुद्धा पोस्टमार्टम केल्यानंतर कुटुंब असताना करता येत नाही, कुटुंबियातलं कोणतरी असावं लागतं. 24 तासानंतर तुम्ही पोस्टमार्टम करता, कुटुंबाला बोलवता तर त्याला तिला हॉस्पिटलमध्ये नेलं जात नाही, हॉटेलमध्ये हॉस्पिटलवर नेता. म्हणजे मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये कुठं बऱ्याचशा शंका यायला स्थानं आहेत आणि त्याचं निरसन करणं हे सरकारचं काम आहे, ते त्यांनी केलं पाहिजे.
पीडित कुटुंबाशी आज भेट घेतली, संवाद साधलाय. नेते राहुल गांधींना देखील तुम्ही फोन केला होता, त्यांचं काय म्हणणं आज?
ज्यावेळेला ही घटना घडली त्याच्यानंतर राहुलजींना ही घटना ज्याला लक्षात आली त्याला मी त्यांना फोन करून आणि मेसेज करून निरोप दिला होता. त्यांचं उत्तर आलं मला आणि त्याच्यावर ते म्हणाले की म्हणे कसं झालं, सगळी माहिती त्यांनी पूर्णपणे घेतली. मला वाटतं काल आमच्या भगिनीसुद्धा एक येऊन गेल्या प्रणिती इथे, आणि ती सर्व माहिती दिल्यानंतर ते म्हणले मला सर्व सविस्तर कळवा तुम्ही. मला जे या कुटुंबियांना भेटल्यानंतर, संपदांच्या कुटुंबियांना भेटल्यावर कळलं ते म्हणजे त्यांची तक्रार बेसिकली कुंपणच ज्याला शेत खातं त्याला न्याय कुणाकडे मागायचा, कारण ज्याच्याकडे ती न्याय मागत होत्या मग ते गृह खातं असो अथवा आरोग्य खातं असो, त्या लोकांनीच त्यांना हॅरॅस केलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच्यामध्ये कुठेतरी शंका अशी यायला लागली की <clears throat> ती खरोखरच आत्महत्या होती का हत्या होती, ही शंका आता यायला लागलेली आहे. आणि त्यामुळे निष्पक्षपणे पातळीपणाने याची चौकशी झाली पाहिजे, SIT स्थापन झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि ह्याच्याही पलीकडे जाऊन जे SIT होणार आहे ती SIT सातारामध्ये नको तर आमच्या बीडमध्ये याची हे, कारण यांच्या कुटुंबियांना सातत्यानं त्रास होईल. त्या 2-3 प्रमुख मागण्या ह्यांच्या कुटुंबियांनी केल्या. अतिशय दुःख झालं की एक तरुण मुलगी जी आता आयुष्य उभं राहत होतं आणि एवढ्या छोट्या गावामधून येऊन ही डॉक्टरसारखी उच्च विद्या विभूषित झाली होती आणि MDला तिला ॲडमिशन मिळाली होती. अशा मुलीला शेवटी स्वतः हा मार्ग स्वीकारावा लागला किंवा तिला स्वीकार करायचा वेळ आली. तर मला असं वाटतं की हे कुठेतरी <clears throat> ह्याची चौकशी झाली पाहिजे. आपण नुसतं म्हणतो की बेटी पढाओ बेटी पढाओ, परंतु या ज्या माझ्या मुली शिकतात, भगिनी शिकतात, त्या भगिनींना कुठे न्याय मिळत नाही. एवढ्या शिक्षित मुलीला जर अशा प्रकारे समोर जावं लागत असेल तर बाकीच्या मुलींचा विचारच नको. आम्ही सरकारला विचारू इच्छितो की अशा प्रकारे तुम्ही स्त्रियांना, महिलांना आणि आमच्या भगिनींना अशा प्रकारे तुम्ही सुरक्षितता देणार आहात का? आणि ही तुमची सुरक्षितता असेल तर हे काय तुमचं डबल इंजिन सरकार असून सुद्धा आमच्या मुली सुरक्षित नाहीत, हे कुठेतरी वाईट आहे. माननीय आदरणीय राहुल गांधी हे या संदर्भामध्ये लक्ष घालतील, त्याच्यामध्ये आम्हाला योग्य तो न्याय, कारण प्रत्येक वेळेला पीडितेच्या मागे उभं राहण्याचं काम कुठलंही पीडित असो या समाजामधला, त्याचं काम राहुलजी गांधी यांनी केलेलं आहे अनेक वर्षामध्ये, त्यामुळे ते निश्चितपणे ह्याच्यामध्ये लक्ष.